नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09 मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, सकाळच्या ताज्या घडामोडींमध्ये आपलं स्वागत. राहुल गांधी काश्मीरमध्ये. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर राहुल गांधी एका महिन्यात दुसऱ्यांदा काश्मीरमध्ये दाखल झाले आहेत. पूंछमध्ये पाकिस्तानी गोळीबारात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांची त्यांनी भेट घेतली. मनसे आणि ठाकरे गट युती. मनसेच्या संदीप देशपांडे यांनी ठाकरे गटासोबतच्या युतीबद्दल थेट भाष्य केले आहे. याआधी आम्हाला दोन वेळा फसवलं, आता तिसऱ्यांदा फसणार नाही, असे ते म्हणाले. दुसरीकडे संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांची मनसेबद्दलची भूमिका सकारात्मक असल्याचे म्हटले आहे. मनसे संदर्भात सकारात्मक पाऊल टाकायला हरकत नाही, असे राऊत म्हणाले. रुपाली चाकणकर यांच्याबद्दल नीलम गोऱ्हे यांचं वक्तव्य. नीलम गोऱ्हे यांनी रुपाली चाकणकर यांच्याबद्दल मोठे वक्तव्य केले आहे. राज्य महिला आयोगाने मयुरी जगतापची केस कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण कायद्यानुसार चालवावी असा सल्ला दिला असता तर तिला हक्क मिळाला असता, असे त्या म्हणाल्या. धनंजय मुंडेंना सरकारी बंगला खाली करण्याच्या सूचना. धनंजय मुंडेंना सरकारी बंगला 15 दिवसांत खाली करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. लवकरच छगन भुजबळांचा सातपुडा बंगल्यावर गृहप्रवेश होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे नव्याने मंत्री झालेल्या छगन भुजबळ यांनी एका मुलाखतीत मोठे वक्तव्य केले आहे. धनंजय मुंडेंना क्लीनचिट मिळाली तर मी राजीनामा देईन, असे ते म्हणाले. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारची दमछाक. लाडकी बहीण योजनेमुळे सरकारची दमछाक होत असल्याचं चित्र आहे. सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास विभागाचा निधी महिला बालविकासकडे वळवण्यात आल्याने इतर विभागांच्या योजनांवर ताण पडत आहे. वीर जवान संदीप गायकर यांना अखेरचा निरोप. अहिल्यानगरचे भूमिपुत्र संदीप गायकर यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. हजारो नागरिकांना यावेळी अश्रू अनावर झाले होते. मान्सून केरळात दाखल. एक आनंदाची बातमी, मान्सून केरळात दाखल झाला आहे. 8 दिवस आधीच मान्सूनने सरप्राईज एंट्री केली असून 15 वर्षांनंतर प्रथमच मान्सून लवकर दाखल झाला आहे. इंग्लंड दौऱ्यासाठी भारतीय कसोटी संघाची घोषणा. इंग्लंड दौऱ्यासाठी भारतीय कसोटी संघाची घोषणा करण्यात आली आहे. शुभमन गिलकडे कर्णधारपदाची धुरा सोपवण्यात आली आहे. साई सुदर्शन आणि अभिमन्यू ईश्वरन यांना संधी मिळाली आहे, तर श्रेयस अय्यर आणि सरफराज खान यांना संधी हुकली आहे. या होत्या सकाळच्या काही महत्त्वाच्या घडामोडी. प्रतिनिधी. गोरेगाव पश्चिम द्रुतगती मार्गावरील अनधिकृत अडथळा, स्थानिकांकडून कारवाईची मागणी. गोरेगाव पूर्व पश्चिम. गोरेगाव पूर्व आणि पश्चिम द्रुतगती मार्गावर मेट्रो पुलाखाली आणि सेवक रस्त्याला लागून बिनधास्तपणे उभी असलेली जेसीबी वाहने कोणाची आहेत, असा प्रश्न स्थानिक नागरिकांना पडला आहे. अनेक वर्षांपासून ही वाहने येथे उभी आहेत आणि त्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत आहे. धक्कादायक बाब म्हणजे हाकेच्या अंतरावर चेकनाका वाहतूक पोलीस चौकी असतानाही त्यांना या गोष्टी दिसत नाहीत की त्यांच्याच आशीर्वादाने हे सर्व सुरू आहे, असा संशय स्थानिकांना येत आहे. अपघातांची वाढती शक्यता. या अनधिकृत पार्किंगमुळे या ठिकाणी अनेक अपघातही झाले आहेत. यामुळे स्थानिकांमध्ये तीव्र नाराजी आणि संताप व्यक्त होत आहे. यामुळे इतरही लोक येथे आपली वाहने बिनधास्तपणे उभी करून आणखी अडथळा निर्माण करत आहेत, असे एका स्थानिक रहिवाशाने सांगितले.
लोकप्रतिनिधींकडून अपेक्षा. स्थानिक नागरिक, स्थानिक पोलीस, नगरसेवक, आमदार, खासदार आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी या गंभीर बाबीची नोंद घेऊन योग्य ती कारवाई करावी अशी अपेक्षा करत आहेत. नागरिकांना या त्रासातून लवकरात लवकर मुक्तता हवी आहे. या प्रकरणी संबंधित यंत्रणांनी तातडीने लक्ष घालून दोषींवर कारवाई करावी आणि भविष्यात असे प्रकार घडणार नाहीत यासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोर धरू लागली आहे.